नमस्कार. पुस्तक एक होता कार्व्हर, लेखिका वीणा गवाणकर. ज्ञानासाठी दाही दिशा. जॉर्जला निओशोत पोचायला रात्र झाली. एका पडक्या गोठ्यात त्याने आपलं चालून चालून थकलेलं दुबळं शरीर आडवं केलं. पहाटेच उठला. आपल्या शेजारी कोण म्हणून पाहतो तो एक भला दांडगा कुत्रा. बापरे, रात्र याच्या संगतीत गेली तर? त्या सकाळी आयुष्यात प्रथमच त्याने शाळेत पाऊल टाकलं. सारी निग्रोच मुलं होती. जॉर्जचं ते गबाळ ध्यान. डोक्यावर गोठ्यातल्या गवताची चिकटलेली तुसं आणि त्याचा तो चिरका आवाज, अडखळत बोलणं. सारी मुलं त्याच्याकडे विचित्र नजरेने पाहात होती. शाळा सुटल्यावर मुलं पांगली. कुठे जावं हे न समजल्याने जॉर्ज वर्गातच बसून राहिला. शेवटी त्याच्या शिक्षकांनीच त्याला त्याच्या घरी जायला सांगितलं. तो बाहेर पडला. सुजनबाईंच्या आदेशाप्रमाणे घरोघर काम मागत हिंडला. पण एवढ्याशा पोराची मदत कोणाला हवी असणार? नंतरचे काही दिवस पडतील ती मिळतील ती कामं तो हरकाम्यासारखी करत राहिला. मिळवलेल्या दिडक्यातून दुकानात जाऊन खाणं विकत घेता येतं हे शिकण्यासाठी त्याला 2 दिवस उपाशीपोटी राहावं लागलं. एकदा तर एका दुकानदाराने उचल्या दिसतोय म्हणून थप्पडही लगावली. हाही एक नवा धडा. दिवसभर शाळा आणि त्यानंतर पोटाचा प्रश्न मिटविण्यासाठी मरमर काबाडकष्ट केल्यावर रात्री झोपायला जुना पडका गोठा होताच. पुन्हा पहाटे उठून उगवणारा दिवस पाठी टाकण्यासाठी धडपड सुरू. पण शाळा मात्र एकही दिवस चुकवली नाही. त्याच्या बोलण्यात आता खूप सुधारणा झाली होती. अडखळणंही बंद झालं होतं. आवाज मात्र होता तसाच वरच्या पट्टीचा राहिला होता. तरी चिरकेपणा बराच कमी झाला होता. निओशोमधला तो पहिलाच हिवाळा जॉर्जच्या आठवणीत जन्मभर राहिला. रक्त गोठवणारी ती मरणाची थंडी त्याला रोज सकाळी आपण गेली रात्र कशी तग धरली असा प्रश्न टाकी. तो त्या भयानक गारठ्यात अन्नाशिवाय, उबदार कपड्यांशिवाय कसा जगला हे एक गूढच आहे. पण तो जगला. त्या गोठवणाऱ्या थंडीचे परिणाम जन्मभर सोशीत तो जगला हे मात्र नक्की. वसंत ऋतू आला. त्याकाळी वसंत ऋतू सुरू होताच निग्रो मुलांच्या शाळांना सुट्टी मिळत असे. शेतात लावणी पेरणीच्या कामी मुलांचा पालकांना उपयोग व्हावा हा उद्देश. आपण या सुट्टीत काय करावं याची योजना जॉर्जने आखली होती. निओसोच्या गावकुसाबाहेर दूर राहणाऱ्या द्राक्षवाल्या यायगर साहेबांची भेट घ्यायची होती. त्यांनी दिलेलं पुस्तक वाचता यावं म्हणून तो शिक्षण घेण्याची धडपड करतोय हे त्यांना सांगायचं होतं. उपासमार सहन केली पण शिक्षण सोडलं नाही हे सांगून पाठ थोपटून घ्यायची होती. यायगरसाहेबांच्या भेटीची स्वप्नं रंगवत मोठ्या उत्साहाने तो चांगला कोस दोन कोस चालून यायगरच्या मळ्याशी पोहोचला. फाटकापाशीच समजलं, यायगर स्वर्गवासी होऊन 2 महिने लोटले. तो सुन्न झाला. ज्या भयानक थंडीतून जॉर्ज कसाबसा वाचला होता, त्याच थंडीने यायगरचा बळी घेतला होता. तो उदास, खिन्न मनाने परतला. पुढील आयुष्यात त्या प्रसंगाची आठवण देताना जॉर्ज म्हणे, मी त्या बागेपासून परतलो आणि पुन्हा गावात कसा आलो हे मला त्यावेळी कळलं नाहीच आणि पुढे कधी ते कोडं उलगडलं नाही. किती निराशा आणि विमनस्कता अनुभवली त्यावेळी मी. नेहमीप्रमाणे त्या जुन्या पडक्या गोठ्यात झोपला असताना कोणाच्या तरी ढोसण्याने जॉर्जला जाग आली. त्याला वाटलं, आता आपली घटका भरली. गोठ्याच्या मालकाला आपला सुगावा लागलेला दिसतो. आता आपली दोन चार तरी हाडं मोडणार या भीतीने जॉर्ज अर्धमेला झाला. थकलेला, सदा भुकेला जॉर्ज गळा काढून रडू लागला. पण घडलं वेगळंच. तो ढोसणारा बुवा त्याला हलके हलके थोपटत म्हणाला, उगी उगी रडू नकोस. मी काही तुला मारण्यासाठी नाही उठवलं. कोण आहेस रे बाळा तू? इथे या पडक्या गोठ्यात का झोपला आहेस? आधीच बोलणं अडखळत आणि त्यात हुंदक्याची भर. जॉर्जने कशीबशी आपली कर्मकहाणी त्या बुवाला सांगितली. पण त्या भल्या माणसाने जॉर्जला धीर दिला. म्हणाला, बाळा घाबरू नकोस, माझ्याबरोबर चल. त्या ढोसणाऱ्या बुवाचं नाव जॉन मार्टिन. जॉर्जला घेऊन जॉन आपल्या घरी आला. त्याच्या घरातल्या स्वच्छ टेबलावर कित्येक महिन्यांच्या अवधीनंतर ज्याला जेवण म्हणता येईल असं अन्न जॉर्ज प्रथमच जेवला. जेवल्यानंतर त्याला दिलेल्या बाजल्यावर तो चटकन झोपी गेला. भरल्या पोटी कशी मस्त झोप लागली. जॉर्ज आता मार्टिन कुटुंबातच राहू लागला. जॉन मार्टिन एका पिठाच्या गिरणीवर कामाला होता. मार्टिन दाम्पत्याची आर्थिक स्थिती जेमतेमच होती. पण गरीब निग्रोंविषयी, गुलामांविषयी आस्था असल्याने जॉन आपल्या परीने त्यांना मदत करत असे. मूलबाळ नसलेल्या मार्टिन दाम्पत्याने जॉर्जला आपला मुलगाच मानला. त्यांना कधी वाटलंही नसेल की या दिवसाचे त्यांना आभार मानावे लागणार आहेत, या कृत्याबद्दल धन्य धन्य वाटणार आहे. दुसऱ्या दिवसापासूनच जॉर्जचे छुपे गुण, त्याचं पाककौशल्य, स्वच्छता, टापटीप मार्टिनच्या ध्यानात आली. त्यांच्या दारची बाग तर कधी नव्हती इतकी स्वच्छ झाडलेली होती. झाडांच्या आळ्यांनाही कसा छान आकार आला होता. शिवाय आता आणखी नवीन बियाण्यांचीही मागणी जॉर्जने केली होती. मार्टिन दाम्पत्याला जॉर्जच्या कष्टाचा मोबदला देणं आर्थिकदृष्ट्या शक्य नव्हतं.
म्हणून त्यांनी त्याला बाहेरची कामं शोधण्याचा सल्ला दिला. सौ. मार्टिनच्या आधीच उठून घरकाम आटपून मग न्याहारी उरकून कामाच्या शोधात जॉर्ज गाव पालथा घाली. पोटापाण्याची चिंता मिटल्याने तो आता नव्या उमेदीने वावरू लागला. लोकही त्याला त्याच्या गुणांमुळे, कामसू वृत्तीमुळे जवळ करू लागले होते. तोही आता हळूहळू आपला बुजरेपणा सोडून माणसात मिसळू लागला होता. जॉन मार्टिनला जॉर्जच्या अभ्यासू वृत्तीचा, उत्सुक नजरेचा, तल्लख बुद्धीचा अंदाज येऊ लागला. सर्व बाबतीत जॉन जॉर्जला मदत करत होता, प्रोत्साहन देत होता. जॉर्ज अजूनही पुरत्या मोकळेपणाने, खुल्या वृत्तीने वागत नाही हे मार्टिनच्या ध्यानात आल्यावर त्याने त्यावर विचार केला. कदाचित त्याला आपल्या स्वतःच्या लोकात मिसळणं आवडेल असा हिशेब करून त्या उद्देशाने त्याने गावातील निग्रोंसाठी असलेल्या चर्चमध्ये जॉर्जला पाठवायचं ठरवलं. जॉन मार्टिनच्या सूचनेप्रमाणे जॉर्ज त्या रविवारी चर्चला गेला. सारेजण कसे सजून आले होते. जॉर्ज अगदी पाठीमागच्या कोपऱ्यात अंग चोरून बसला. प्रार्थनेला सुरुवात झाली. पदं गायला सुरुवात झाली. त्या सुरांनी जॉर्जचं भान हरपलं. त्याची आई असेच सूर गुणगुणत त्याला जोजवत होती का? त्याच्या भावनेची तार झंकारली. भान हरपून तो ऐकत राहिला. नंतरचं प्रवचन मात्र त्याला अजिबात आवडलं नाही. त्याच्या मनाला विचार शिवून गेला, यायगरला समजला इतका अन्य कुणाला देव समजला असेल? त्याच चर्चमध्ये मारिया आत्या नावाने ओळखल्या जाणाऱ्या एका भल्याभक्कम बाईशी त्याची ओळख झाली. शरीराप्रमाणे मनही मोठं होतं त्या आत्याबाईंचं. तिने मोठ्या कनवाळूपणे जॉर्जला थोपटलं, त्याची चौकशी केली. जॉर्जच्या मनाशी मारिया आत्याने एक वेगळीच जवळीक साधली. तिच्या स्वच्छ कपड्यांच्या सळसळीने, मायेच्या शब्दांनी त्याला सुजनबाईंची आठवण झाली. लवकरच जॉर्जला चर्चचा कंटाळा आला. चर्चच्या वेळी बाहेरच्या हिरवळीवर पडून पदांच्या सुरावटी ऐकणं त्याला अधिक आवडे. पुढे पुढे तर त्याला हा उघड्यावरचा देवाचा सहवास अधिकाधिक आवडू लागला. निसर्गदेवतेच्या सान्निध्यात रमणं हा तर पुढे त्याचा स्थायीभावच बनला. निसर्गाच्या सहवासातला एकांत त्याला अधिक सुखवू लागला. तीच त्याच्या आनंदाची, शांतीची परिसीमा ठरली. मार्टिन दाम्पत्याने त्याच्यातला हा बदल हेरला. चर्चला जा असं पुन्हा पुन्हा सांगणं सोडलं. पण त्याचा घुमेपणा कमी व्हावा म्हणून जॉन मार्टिनने आणखी एक प्रयत्न केला. शेजारपाजारच्या लोकांना गुणी जॉर्ज पूर्ण परिचयाचा होता. त्यांच्या मुलांबरोबर जॉर्जला मासे पकडायला जॉन मार्टिनने पाठवलं. जॉर्जही मोठ्या खुशीने गेला. पण जॉनच्या नशिबी कानाला खडा लावून घेणं होतं. जॉर्ज नदीवर मोठ्या उत्साहाने गेला खरा. पण जेव्हा मुलांनी गांडूळ गळाला अडकवून नदीत सोडायला सुरुवात केली तेव्हा मात्र हा पिसाळला. त्याने मुलांकडचे गळ काढून घेतले आणि म्हणाला, माशांची पिल्लं अशी क्रूरपणे माराल तर तो देव तुम्हाला शिक्षा करील. मग तो झाडीत निघून गेला. वर्ष संपलं.